नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
वही मुझे भी उस काउंटर पे वो क्या कर रहे हैं, मैं खड़ा हूँ अभी जस्ट बगल में मैं खड़ा हूँ, सुनील से बात करो, उसका उद्यम वाला वो कर रहे थे, वो निकाले बात।
चलो ओके.
दिनांक 3/9 रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या अंतर्गत युनियन बँकेमध्ये दोन लोक आपल्याला एक व्हिडिओ त्याच्यामध्ये कॅप्चर झाला होता की त्याच्यामध्ये दोन इसम हे एका व्यक्तीच्या याच्याकडनं 5 लाख रुपये काढून घेत आहेत आणि पटकन ते कोणाला न कळता ते पळून जात आहेत. या अनुषंगाने आपल्याला दुसऱ्या दिवशीच पिंपळनेर पोलीस स्टेशनला देखील स्टेट बँकेमध्ये सेम अशी घटना घडली होती. पोलीस त्याच्या मार्गावरच होते, परंतु आज स्टेट बँकेमध्ये तिथले गार्ड आहेत विपिन शंकर कुवर आणि सागर रवींद्र गोडे, हे SBIचे मॅनेजर आहेत. त्यांनी अतिशय सतर्कता दाखवली आणि त्यांनी पोलिसांना कळवलं की दोन इसम हे संशयास्पदरित्या सदरच्या बँकेमध्ये फिरत आहेत. त्या अनुषंगाने पोलिसांनी कॉर्डिनेट केला असता कबीर बनवारीलाल सिसोदिया वय वर्ष 22 आणि अर्जुन मुकेश सिसोदिया वय वर्ष 20 हे दोघंही राहणारे आहेत कडिया, तालुका पचोर, मध्य प्रदेश. यांना आपण अटक केली असता त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला आहे. आता काही कॅश देखील आपण रिकव्हर केलेली आहे आणि त्यांनीच हा गुन्हा साक्रीमधला देखील त्यांनी केलेला आहे आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनमधला देखील मागच्या महिन्यातील गुन्हा त्यांनीच केलेला आहे. साक्रीमधल्या गुन्ह्यामध्ये एकूण 5 लाख रुपये सीताफीने त्यांनी चोरले होते आणि साधारणतः 49,000 रुपये पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील बँकेमधनं त्यांनी चोरले होते. आता पुढील तपास आपण करीत आहोत आणि यांचे देखील एक गँग आहे, त्याच्यामध्ये अजून 2 लोक देखील सहभागी आहेत, त्यांची नावं निष्पन्न करण्यात आलेली आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करून पुढील कारवाई आपण करत आहोत.
साहेब, या उल्लेखनीय कामगिरीमुळं साक्री पोलिसांना काही रिवॉर्ड वगैरे?
आपण रिवॉर्ड पण देणार आहोत. मी खास करून तिथले जे SBIचे मॅनेजर आहेत आणि तिथले जे सिक्युरिटी ऑफिसर आहेत त्यांना देखील पोलीस स्टेशनला बोलवून त्यांचा सत्कार मुद्दामून केलेला आहे की त्यांच्या अलर्टनेसमुळे हा गुन्हा ओपन झालेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी देखील आपण असं अलर्ट राहिलं, बँकेमध्ये देखील आपल्या आजूबाजूला काय ॲक्टिव्हिटी होतात, कोण पैसे काढते, कोण संशयास्पद फिरत आहे, या अनुषंगाने जर आपण अलर्ट राहिलं तर अशा घटना घडणार नाही आणि घडल्या तरी डिटेक्शनला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.